सुरेश अण्णा हा एक मोठा माणूस आहे आणि ते आमदार तर आहेतच, पण भविष्यात ते मुख्यमंत्री व्हावेत हीच आमची इच्छा आहे. मग ते कोणत्याही पक्षातून व्हावेत, आपण फक्त अण्णा प्रेमी आहे आणि अण्णा प्रेमीच राहणार. मी भारतीय जनता पार्टीच्या पदावर आहे, पण उद्या अण्णा जिथे जातील तिथे मी अण्णा बरोबरच असणार. कारण अण्णा एक असा नेता आहे ज्यांनी माझ्यासारख्या सर्वसाधारण, गरीब आणि छोट्या कार्यकर्त्याला चार माणसात बसवलं. निवडणुकीच्या प्रचारादरम्यानचं हे भाषण आहे सतीश भोसले उर्फ खोक्या भाईचं, जो सुरेश धस यांचा लाडका कार्यकर्ता आहे. त्यांना तो आपला विठ्ठल आणि बॉस मानतो. सुरेश धस देखील त्याच्या वाढदिवसाला त्याची माफी मागून शुभेच्छा देतात आणि नव्याण्णव नाही तर माझा तुला शंभर टक्के आशीर्वाद आहे असं म्हणतात. यावरून सुरेश धस आणि मतदारसंघातील कुख्यात गुंड खोक्याभाई यांचे एकमेकांशी किती घनिष्ठ संबंध आहेत हे दिसून येतं. दोन दिवसांपूर्वी एका गरीब कुटुंबातील व्यक्तीला विवस्त्र करून बॅटने अमानुष मारहाण करतानाचा खोक्याचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्यानंतर खोक्याभाईचे एकामागून एक दहशतीचे अनेक कारनामे आता समोर येऊ लागले. त्यामुळे अखेर वेगवेगळ्या प्रकरणात खोक्याभाईवर गुन्हे दाखल झाले. आता इतरही पीडित कुटुंब समोर येऊन आपली आपबीती सांगतायत. खोक्याभाई माणसांना जेवढा क्रूर पद्धतीनं मारतो त्या पद्धतीने वन्य प्राण्यांची शिकार करण्याचा देखील त्याला शौक आहे. त्याबद्दलची धक्कादायक माहिती आता समोर आली आहे. खोक्याची एकूणच क्राईम हिस्ट्री आता लोक सांगतायत. त्याच्या गुन्हेगाराची कुंडली आणि सुरेश धस यांची भूमिका काय, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहत आहेत Maharashtra Bhumi. सतीश भोसले उर्फ खोक्याभाई, ज्याची बीड जिल्ह्यातील शिरूर तालुक्यात प्रचंड दहशत असल्याचं आता समोर येत आहे. आपल्या चार साथीदारांच्या मदतीने एकाला बॅटनं भयंकर मारहाण करताना त्याचा पहिला व्हिडिओ व्हायरल झाला. हा व्हिडिओ जुना असल्याचं सुरेश धस म्हणाले. शिवाय एका महिलेच्या छेडछाडीवरून त्याला मारण्यात आलं असंही धस म्हणाले. त्यानंतर खोक्यानेही हेच कारण सांगितलं, पण ही एक बनावट स्टोरी असल्याचं तेथील लोक सांगतात. ज्याला मारहाण झाली तो व्यक्ती ऊसतोड मजूर होता, ज्याने मुकादमाकडून उचल घेतली होती. ती उचल तो फेडू शकला नाही म्हणून मुकादमानं त्याला वसुलीसाठी खोक्याच्या ताब्यात दिलं, अशी प्राथमिक माहिती समोर येते. पुढे दहशतीखाली असल्यानं पीडित व्यक्तीनं तक्रार तर दिलीच नाही, पण अजून त्याचा काहीही पत्ता लागलेला नाही. तो व्यक्ती गायब आहे. पोलीस त्याचा शोध घेत आहेत. पोलिसांनी स्वतः फिर्यादी होऊन मारहाणी संदर्भात खोक्या आणि गँग विरोधात तक्रार दाखल केली आहे. त्यानंतर दुसरा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. शिरूर तालुक्यातील बावी येथील रहिवासी दिलीप ढाकणे व महेश ढाकणे या पिता पुत्रांना देखील खोक्यानं जबर मारहाण केली होती. बापाचे पूर्ण दात पाडले तर मुलाचा गुडघाच निकामी केला. ढाकणे याच्या शेतात खोक्याभाई आणि त्याच्या गँगनं हरणाच्या शिकारीसाठी वाघूर लावली होती. त्यासाठी ढाकणे यांनी विरोध केला होता. खोक्यानं हरिण मारतानाचा लाईव्ह व्हिडिओ महेश ढाकणे याने काढला होता, मात्र तो मोबाईलच खोक्या मारहाणीनंतर घेऊन गेला. त्याच दिवशी एकोणावीस फेब्रुवारीला जखमी अवस्थेत ढाकणे तक्रार देण्यासाठी गेला. पोलिसांनी त्यांची तक्रार न घेता त्यांना माघारी पाठवलं. ढाकणीची तक्रार घेऊ नका असा दबाव सुरेश धस यांनी तेथील पी I वर टाकला होता असं गावकरी सांगतात.
त्यानंतर काल सहा मार्चला ढाकणे पिता पुत्र समोर आले. त्यांची तक्रार पोलिसांनी घेतली आणि खोक्यावर एकाच दिवसात दुसरा गुन्हा दाखल झाला. पण त्याचा परिणाम खोक्याच्या कुटुंबातील महिलांनी दिलीप ढाकणे याच्या विरोधात ॲट्रॉसिटी आणि छेडछाडीची ती तक्रार देण्यासाठी पोलीस स्टेशन गाठलं. पण नंतर ही तक्रार खोटी असल्याचं पोलीस तपासात उघड झालं. अशाच प्रकारच्या खोट्या ॲट्रॉसिटी, छेडछाड आणि बलात्काराचे गुन्हे खोक्याकडून अनेक लोकांवर दाखल करण्यात आल्याचं लोक सांगतायत. यावरून त्याची दहशत किती आहे हे दिसून येतं. पोलिसांकडून खोक्याभाईचा सध्या शोध सुरू असल्यानं तो फरार आहे. त्यामुळे पीडित झालेले व्यक्ती आता समोर येत आहेत. शिरूर तालुक्यातील एका महिलेनं आपली कहाणी सांगितली. त्यांचा मुलगा सुरेश कातखडे मागील तीन महिन्यांपासून गायब आहे. कारण काही दिवसांपूर्वी सतीश भोसले उर्फ खोक्याकडून सुरेशनं पन्नास हजार रुपये घेतले होते. पण या उसन्या पैशांच्या मोबदल्यात खोक्यानं चार लाख रुपयांच्या व्याजासहित पैसे मागितले. पाच हजार रुपये प्रतिदिन अशा व्याजाने मी पैसे दिले आणि त्याची वसुली करण्यासाठी आता मी आलोय, असं खोक्या कातखडेच्या घरी जाऊन म्हणाला. मात्र आपल्याकडे एवढे पैसे नाहीत, मी मुद्दल आणि काही व्याज देऊ शकतो, असं कातखडे म्हणाला. यावरून दोघांमध्ये वाद झाला आणि त्या दिवसांपासून सुरेश कातखडे गायब आहे. सुरेशच्या आईनं पोलीस स्टेशनमध्ये जाऊन वारंवार तक्रारी दिल्या, मात्र तरीही सुरेशचा पत्ता सापडला नाही. माझे पती देखील मागील तीन महिन्यांपासून घरातच आहे, कारण त्यांना पैशांसाठी खोक्याकडून मारहाण होऊ शकते, असं त्या महिलेनं सांगितलं. सतीश भोसले उर्फ खोक्याभाईवर बीड जिल्ह्यातील अमळनेर, शिरूर आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील शेवगाव पोलीस ठाण्यात हत्येचा प्रयत्न, मारहाण, कौटुंबिक संपत्ती बळकावणं, फसवणूक, खोट्या कागदपत्रांचा गैरवापर, शासकीय कर्मचाऱ्यांना धमकी, खोटी साक्ष किंवा खोटे पुरावे सादर करणं असे गंभीर गुन्हे दाखल आहेत. वाल्मिक कराडनंतर आता त्याच्याच पावलावर पाऊल ठेवणारा नवा आका आता बीड जिल्ह्यात तयार होऊ लागलाय. खोक्याभाईच्या दहशतीची आणखी एक थरारक कहाणी म्हणजे त्याला हरिण, काळवीट, मोर, ससे अशा वन्य प्राण्यांच्या शिकारीचा चांगला शौक आहे. त्यानं असंख्य मुक्या प्राण्यांचे जीव घेतले आहेत आणि विशेष म्हणजे आतापर्यंत वन विभाग किंवा पोलीस स्टेशनमध्ये त्याच्या विरोधात एकही गुन्हा नोंद नाहीये. खोक्याभाई आणि त्याच्या गँगनं आतापर्यंत शंभरहून अधिक हरणांचा जीव घेतलाय, दोनशेहून अधिक ससे मारलेत, जवळपास दीडशे काळवीटं मारले आहेत आणि पन्नासहून अधिक मोरांचा देखील जीव घेतलाय. गायरान जंगल जमिनीवर जाळी लावून प्राण्यांना ही गँग पकडते, अशी माहिती स्थानिक लोक सांगतात. सतीश भोसले हे सर्व कुणासाठी करत होता आणि हे सर्व करण्यासाठी त्याला कुणाचा आशीर्वाद आहे, याची चर्चा परिसरामध्ये रंगली आहे. खोक्यानं मारलेल्या हरणांचे अवशेष सापडले असल्याची माहिती देखील समोर येते. वन्यजीव संरक्षण कायदा अंतर्गत खोक्या आणि त्याच्या गँगवर गुन्हा दाखल करण्याची मागणी स्थानिक लोक करतात. या प्राण्यांचे मांस खाल्ल्यानंतर त्यांचे अंश सहा महिन्यांपर्यंत रक्तात आढळतात. त्यामुळे खोक्या आणि त्याने ज्यांना ज्यांना हे खाऊ घातलंय त्याबाबत ब्लड सॅम्पल घेऊन पोलीस तपास करणार असल्याची माहिती मिळते. खोक्याच्या प्रतापाचा आणखी एक व्हिडिओ व्हायरल होतोय, ज्यामध्ये तो एका शाळेत जाऊन शिक्षकांसमोर विद्यार्थ्यांना हातपाय तोडण्याची धमकी देतोय.
माझ्यावर पहिलाच केस आहेत, माझं कुणी काही वाकडं करू शकत नाही, असं म्हणत प्रशासनाला ओपन चॅलेंज करतोय. याशिवाय इतर काही व्हिडिओमध्ये खोक्या पैसे उधळतानाही दिसतोय. फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये राहतो, स्पेशल हेलिकॉप्टर मधून एंट्री करतो, शरीरावर कितीतरी सोनं वापरतो, त्यामुळे त्याला गोल्डन मॅन म्हणून देखील ओळखतात. अलिशान गाड्यांचा ताफा त्याच्या अवतीभोवती असतो, ज्या माध्यमातून तो गुन्हेगारांची टोळी चालवतो. अशा एक ना अनेक गोष्टी भाजपच्या पदाधिकारी असलेल्या खोक्याभाईबद्दल लोक सांगतात. त्याच्याकडे एवढा पैसा आला कुठून आणि एवढा माज तो कुणाच्या जोरावर करतो, असे प्रश्न आता उपस्थित होत आहेत. खोक्यावर गुन्हे तर दाखल झालेच, पण आता त्याला अटक केव्हा होणार यासाठी बावीस ग्रामस्थ आक्रमक झाले. त्याच्या अटकेसाठी ग्रामस्थ आंदोलन देखील करणार असल्याचं बोललं जात आहे. सोबतच त्यांनी सुरेश धस यांच्यावर देखील गंभीर आरोप केले. आकाच्या आशीर्वादाशिवाय खोक्याचं पान कसं हललं? शंभर टक्के धुतल्या तांदळाचा आहे म्हणून चांगुलपणाचा आव आणणाऱ्या सुरेश धस यांनी याचं उत्तर द्यावं, असा सवाल उपस्थित केला जातोय. बीड जिल्ह्यातील गुंडगिरी संपवण्यासाठी निघालेल्या सुरेश धसांचा लाडका कार्यकर्ताच मोठा गुंड निघाल्यानं सुरेश धस यांच्यावर चौफेर टीका केली जाते. सुरेश धस यांच्यावर देखील कारवाईची मागणी होते. यावर आमदार सुरेश धस म्हणालेत की खोक्या माझाच कार्यकर्ता आहे, पण तो माझ्या माघारी काय काम करतो हे मला कसं माहिती असणार? पोलिसांनी त्याच्या विरोधात गुन्हा नोंद करून त्याला अटक करावी. पण खोक्या भाई आता फरार असल्यानं त्याला कुणी फरार केलं असाही प्रश्न शिरूर तालुक्यातील पीडित व्यक्ती विचारते. दरम्यान बीडमधील शिरूर तालुक्यातील खोक्याभाईची दहशत समोर येत असताना संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर जिल्ह्यातील गुंडगिरी मोडीत काढण्यासाठी पुढाकार घेणारे स्थानिक नेते मूग गिळून गप्प बसल्याचं बघायला मिळतंय. सतीश भोसले उर्फ खोक्याभाईवर खरंच सुरेश धस यांचा आशीर्वाद आहे का? त्याच्यावर आता कोणती मोठी कारवाई केली जाईल का? आणि खोक्याभाई सुरेश धस यांची चौकशी व्हायला पाहिजे का? यावर तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा.